बसवाल्याच्या ड्रायव्हरच्या.
दारू पेल होतं का ते?
तर ड्रायव्हर दारू प्यायला नव्हता म्हणा, सुधीवर होता चांगला.
हां हां.
त्याला म्हणतात चक्कर आली फक्त, गाडीतून लगेच पळून गेला बसवल्याच्या नंतर.
आणि जी गाडी खाली, गाडीच्या खाली ती कोणाची गाडी आहे?
आमची गाडी आहे, माझ्या मुलाच्या नावावर आहे, दिनेश उईके म्हणून.
मग आता आपण महानगरपालिकेची जी गाडी आहे त्याच्याकडून काय मदताची अपेक्षा करतात?
हा, अपेक्षा नाही, गाडीची भरपाई पाहिजे आम्हाला.
तुमच्या मुलाला लागलेलं आहे कुठं?
माझ्या मुलाला कुठंच काही लागलेलं नाहीये.
गाडी फक्त उभी होती ती.
गाडी फक्त उभी होती, ती गाडी तेवढी लांबून घसरत आणली.
गाडी उभी होती, ते समोर चहा प्यायला जायला होते.
अगर माझ्या मुलाला काही झालं असतं तर?
गाडी तिकडून डायरेक्ट आली, डायरेक्ट गाडीवर गाडी घालून टाकली त्यांनी.
हा, आम्ही आताच हॉस्पिटलमधून माहिती पडल्याच्या नंतर आलेलो आहे. हे बा,
चक्कर आली तर तो खाली उतरू शकतो का?
हा,
माझी मला गाडी पाहिजे, मला माझी गाडी पाहिजे नवीन. आम्हाला माझी गाडी पूर्ण पाहिजे भरपाई, मला दुसरं काही घेणं नाही त्याच्याशी.
आम्हाला काहीच गरज नाही.
उद्या जर माणूस मेला असं त्यांनी काय भरून दिला असं का? यांच्या बसला एकदा धक्का लागला तर पुरे पैसे भरून घेते लोक.
नाही, बस मध्ये चढल्याच्या नंतर तिकीट चेक करते तर बसच्या खाली उतरवून देते ते लोक.
मग
नाही तर असं आमच्या सोबत बी झालेलं आहे.
आम्हाला आमची गाडी पूर्ण भरेल पाहिजे.
आमची गाडी आम्हाला भरपाई पाहिजे, बाकीचं आम्हाला काही माहिती नाहीये. तशी गाडी इकडून हलणार नाही.